नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे ग्राहक गप्पांसाठी आल्या आहेत डॉक्टर शुभा राऊळ.
नमस्कार.
मुंबईच्या उच्च विद्याविभूषित महापौर म्हणून आपल्या मनात त्यांच्याबद्दल आदराचं स्थान आहे. 2007 ते 2009 या कालावधीत 32 महिने त्या मुंबईच्या महापौर होत्या आणि त्या काळात त्यांनी काही फार महत्त्वाचे निर्णय घेतले म्हणून आपण आजही त्यांचं स्मरण करतो. डॉक्टर शुभा राऊळ आपल्या मुंबई ग्राहक पंचायतीशी सुद्धा अतिशय जवळून निगडीत आहेत. त्या सदस्य आहेत. त्या Mumbai Grahak Panchayat पेठेला उद्घाटक म्हणून आल्या होत्या. आपण पर्यावरणपूरक गणपती उत्सवासाठी एक खास पेठ दादरला भरवली होती, तिथेही त्या आवर्जून उद्घाटक म्हणून आल्या होत्या. तर अशा ह्या शुभा राऊळ आज आपल्याला काही तळमळीने सांगू इच्छित आहे, कारण 5 जून हा पर्यावरण दिन नुकताच होऊन गेलाय आणि गणपती उत्सव आता येऊ घातलाय. जरी गणपती उत्सव भाद्रपदामध्ये असला तरी एकदा वर्षा ऋतू सुरू झाला की आपल्याला गणपतीची मूर्ती मुकरर करण्याचे वेध लागतात आणि गणपतीचे पडघम वाजू लागतात. त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर पर्यावरणप्रिय सण उत्सव आणि गणपती या निमित्ताने आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. शुभाताई, गेले काही आठवडे आपण पेपरमध्ये वाचतोय की POPच्या मूर्तींवरून वाद चाललाय आणि POPचे मूर्तिकार म्हणतायत की आम्हाला जगवा, त्यासाठी या मूर्ती ठेवा. ते असंही म्हणतायत की शाडू मातीची मूर्ती किंवा पेपर मॅशची मूर्ती त्याच्यामुळे सुद्धा प्रदूषण होतं, मग त्यांना तुम्ही परवानगी देताय तर POPच्या मूर्तींना का नाही? आणि शासन मात्र याबाबत आपल्याला ठाम भूमिका घेताना दिसत नाही. तर असं का होतंय?
आता मला खरं खूप खेद वाटतो हे ऐकून, कारण ही जी आत्ता मीटिंग झाली आणि त्याच्यात भांडणं झाली की बंदी नाही आणायची आणि आम्ही ऐकणार नाही तुमचं. पण आपल्या देशामध्ये हेच आहे की कोणत्याही गोष्टीचं भयंकर नुकसान झालं, म्हणजे जीवाचं नुकसान झालं, तोपर्यंत आपण काही ते बदलायला तयार नसतो. तर मला खेद वाटतोय की त्या काळात म्हणजे 2007 साली मी हा विषय उचलला होता, तेव्हा सुद्धा अशीच भांडणं झाली होती. भयंकर मला म्हणजे विरोध केला की कसं काय तुम्ही हे निर्णय घेतात मग. तर तेव्हा पण मी ठाम राहिले की नाही, मला जे वाटतंय आणि अनेक लोकांना वाटतंय की पर्यावरण हा विषय आहे आणि मराईन एन्व्हायरमेंट म्हणजे आपला मुंबई ही 3 बाजूने समुद्राने घेरलेली आहे, तर हा मराईन एन्व्हायरमेंट हा अतिशय दुर्लक्षित विषय आणि त्याच्यात गोव्यासारख्या आणि केरळसारख्या ठिकाणी तिथे सुद्धा समुद्र हा महत्त्वाचा आहे. तर तिकडे जर बंदी आणू शकतात ह्या सगळ्या म्हणजे समुद्रामध्ये विसर्जन नाही करायचं POPच्या बाहेर, हे आपल्याकडे का नाही होऊ शकत? म्हणून मी हा विषय घेतला होता. तर तो विषय एवढ्या वर्षांनी म्हणजे 17 वर्षांनी सुद्धा तोच विषय अजून चाललाय. म्हणजे आपण अजिबात अजून पुढे गेलो नाही आहोत. ठीक आहे. त्या काळात मला अनेक लोकांनी ह्याच्यात अतिशय चांगल्या रीतीने सपोर्ट केला. म्हणजे बौद्धिक वर्ग आहे किंवा पर्यावरणवादी आहे, तरुण वर्ग आहे, या लोकांनी आणि महिला वर्गाने सुद्धा की आम्ही ह्याच्यात तुमच्याबरोबर आहोत म्हणून. आपले जयराज फाटक होते त्यावेळेला, कमिशनर होते, नंतर DMC आपले सुधीर नाईक होते, आसोलेकर सारखे डॉक्टर आसोलेकर पर्यावरण तज्ज्ञ म्हणजे पर्यावरण डिपार्टमेंटचे हेड IITमधले, त्यांनी सुद्धा येऊन स्वतःहून काही सूचना दिल्या, तर मला बरं वाटलं. आणि अनेक वॉर्ड ऑफिसर्स आणि अनेक BMCच्या अधिकाऱ्यांनी मला सपोर्ट दिला की आम्हालाही हेच हवं आहे. तर ठीक आहे ना, लोकांनी तर उचलून धरला हा विषय, पण POPवर बंदी टाकली तर पर्याय सुचवू शकतो, अनेक पर्याय आहेत ह्याच्यामध्ये. शाडूच्या मूर्त्या सुद्धा मी तर म्हणते की शाडूच्या मूर्त्यांचं सुद्धा एक तर बनवायला खूप कठीण, खूप दिवस घेतात, वजनी असतात आणि ती एक एक पायरी आहे. POPच्या वरून तुम्ही शाडूच्या मूर्तीवर या, शाडूच्या मूर्तीवरून तुम्ही बरं शाडूचीच मूर्ती परंतु स्वतःच्या हाताने पण बनवून पूजा करणारी लोक अनेक आहेत, ते करू शकता. किंवा एक शाडूची मूर्ती व्यवस्थित सजून आणली तर तुम्ही 5 ते 10 वर्ष तीच मूर्ती पुन्हा पुन्हा वापरू शकता. प्रतिकात्मक विसर्जन करायचं असतं, म्हणजे एका सुपारीला गणपती मानून त्याचं विसर्जन करून ही मूर्ती तुम्ही प्रतिकात्मक ती ठेवून द्या. अशा सगळ्या गोष्टी आहेत बऱ्याच, तुम्ही एक एक पाऊल पुढे जाऊ शकता. कायमची मूर्ती आणण्याचे पण भरपूर लोकांनी हे पर्याय स्वीकारलेत, म्हणजे धातूची किंवा मार्बलची किंवा लाकडाची मूर्ती आणून ती कायमची ठेवून द्या. हे सगळे अनेक पर्याय आहेत. पण पर्यावरण हा विषय असा आहे ना की मोस्ट दुर्लक्षित असा विषय झालेला आहे आणि शिवाय त्याच्यामध्ये संवेदनशीलता ही असली पाहिजे. खूप सायन्स बघायला गेलं तर खूप काही एक्सप्लेन करता येईल, पण संवेदनशील मन असलं पाहिजे. आपल्या धर्मामध्ये निसर्गालाच देव मानलाय. मला तर वाटतं की खूप काही बोलता येईल, हा विषय एवढा मोठा आहे, परंतु मला असं वाटतं की कुठेतरी. आणि त्याच्यानंतर मी विसर्जनासाठी सुद्धा पर्याय दिलेले की आम्ही त्यावेळेला 17 ठिकाणी विसर्जनासाठी आम्ही बजेट केलं होतं.
हो.
काही लोक नाहीच ऐकत आहेत, POPचं ठेवलाच आहे समजा त्यांनी, तर मग त्याची व्यवस्था विसर्जनाची आपण आर्टिफिशियल विहीर आम्ही बनवली की चला विहीर बनवूया, तिथे POPचे करा आणि तळी बनवूया, त्याच्यामध्ये शाडूच्या मूर्ती करा. आणि IITच्या विद्यार्थ्यांनी त्या शाडूच्या मूर्तीचे जे निघालं मटेरियल विसर्जनानंतरचं, त्याच्या विटा बनवल्या, म्हणजे गार्डनमध्ये किंवा झाडाच्या बाजूला लावल्या. हे सगळे असे पर्याय आम्ही किंवा तळी.
तुम्ही निर्माल्य कलश तिथे खूप ठिकाणी निर्माण केले, ठेवले होते.
विविध तळी किंवा विविध ठिकाणी जिथे विसर्जन होतं, तिथे निर्माल्य कलश तुमचा आम्हाला आठवतोय मोठा.
हां. हां.
तर ती कल्पना कशी काय सुचली?
कलश पण गरजेचं होतं, कारण अनेक गोष्टी बाबा त्याच्याबरोबर हार आहेत, काही दागिने आहेत, ते सुद्धा विसर्जन केले जातात. मग ते सुद्धा समुद्रात जाऊन कसं चालेल?
हं.
त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला. अजून म्हणजे आपल्याकडे काय असतं, मानसिकता बदलायला अनेक पिढ्या जाव्या लागतात. पण मी म्हणते की तुमच्या माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते असतील, त्यांनी प्रत्येक वर्षी 8-10 जणांचं ब्रेनवॉश करावं आणि त्यांना सांगावं की बाबा परमनंट मूर्ती आणा आणि घरच्या घरी विसर्जन करा किंवा असे काही पर्याय आपण सुचवू शकतो.
हं.
आणि मी तरी दरवर्षी असं अनेक लोकांना त्यांचं हे करते आणि बदलते त्यांचं मत. तसं केलं पाहिजे.
2007-8 मध्ये तुम्ही जे हे प्रयत्न केलेत, की कृत्रिम तलाव, निर्माल्य कलश, गणपतीची उंची किती असावी, अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही करण्याचा जो प्रयत्न केलात, यशस्वी झाला अर्थात. आज त्यातले कोणते-कोणते प्रयत्न तुम्हाला टिकलेले दिसतात आणि कोणत्या-कोणत्या गोष्टींबद्दल अजूनही आपलं समाजमन तेवढंसं तयार नाही, याची खंत तुमच्या मनात आहे?
हो, काही प्रयत्न खूप छान झाले. जसे निर्माल्य कलश अजूनही चांगल्या अवस्थेत लोकं, ठीक आहे, अजून लोकांना कळत नाही, काही अडाणी लोकं असतात, ती त्याच्यात प्लास्टिक पण टाकून ठेवतात. पण जेव्हा गणपती आणि फेस्टिव्हल असतात, तेव्हा त्याच्यामध्ये हार, तुरे आणि ह्या सगळ्या गोष्टी पडतात आणि त्याचं ते निर्माल्य चांगल्या ठिकाणी जाऊन त्याचं खत बनतं. त्यामुळे हा सक्सेसफुल विषय समजता येईल. आणि विसर्जनासाठी आम्ही जे केल्या होत्या कृत्रिम विहिरी, कृत्रिम तलाव, ते सुद्धा आता त्याची संख्या वाढवली आहे आणि त्याच्यामधून जो निघतो लगदा, त्याचं सुद्धा विटा बनवण्यासाठी किंवा कुठे हे करण्यासाठी वापरलं जातं.
हं, हं.
परंतु हे म्हणजे ह्याच्यामध्ये लोकांनी एक चांगला सपोर्ट केला की ट्रॅफिक जाम होईल, कुठेतरी नदीमध्ये, समुद्रामध्ये पेक्षा इथे चांगलं आहे म्हणून लोकांनी खूप छानरित्या हे संख्या वाढली आहे त्याच्यामध्ये विसर्जनाची. पार्ल्याला तर इतकं छान दादरला वगैरे आणि इव्हन आमच्या दहिसरमध्ये इतकं छान त्याला सजवलं जातं आणि लोकं अगदी छान स्वतःच्या हाताने त्याचं विसर्जन करतात. चांगली गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की जेव्हा सक्सेस म्हणजे कसं की तुम्ही कायम मूर्ती घ्याल तेव्हा ते सक्सेसचं टोक असेल किंवा घरच्या घर विसर्जन कराल.
हं, हं.
आणि मूर्तीच्या उंचीच्या बाबतीत बऱ्याच मंडळांनी ऐकलं की आमची मूर्ती आता आम्ही छोटी ठेवली आहे. पेपरमॅशची मूर्ती पार्ल्याच्या गणेश मंडळ आहे एक, बालमित्र मंडळ, त्या लोकांनी वर्षानुवर्षे पेपरमॅशची बनवलेली मूर्ती ते करतायत. काही लोकांनी अगदी हाताने बनवू आम्ही मूर्ती वगैरे असे खूप छान पर्याय दिलेले बऱ्याच लोकांनी. म्हणजे दरवर्षी मला असं वाटतं की हा टक्का वाढतोय.
हं.
त्यामुळे सक्सेस आहे, पण अजूनही समुद्री पर्यावरण हे आणि मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत, त्या लोकांनी निर्णय घेतले पाहिजेत की हे कधी ना कधी ही काळाची गरज आहे.
हं.
प्रत्येक शाळेत विचारा, शाळेमध्ये शिकणारी मुलं, कॉलेजमध्ये शिकणारी मुलं, त्यांना नको हे सगळं, की काहीतरी याच्यावर मार्ग काढा, म्हणजे निदान पर्यावरण जपा.
हं.
ह्या गोष्टीसाठी अजूनही प्रयत्न, म्हणजे एक एक पाऊल आपलं पुढे गेलं पाहिजे असं मला वाटतं.
घरगुती पातळीवर गणपती उत्सव किंवा कोणताही उत्सव साजरा करताना पर्यावरणाचं भान राखणाऱ्या कोणत्या-कोणत्या छोट्या-छोट्या कृती आपण कराव्यात, ज्या महत्त्वाच्या असतात असं तुम्हाला वाटतं? कारण कसं आहे माहिती आहे, अनेकदा उत्सव आणि बेभान होणं हे आपल्याकडे कुठेतरी समीकरण दिसतं आणि त्याच्यामुळे अनेक जण सतत विवेकबुद्धी घालवून बसतात की काय उत्सवांच्या वेळी, असं चित्र आपल्या आजूबाजूला दिसतं जे आपल्याला बदलायचं आहे आणि तुम्ही तर खूपच प्रयत्नरत असता त्यासाठी.
हो. हं.
तर काही-काही छोट्या-छोट्या गोष्टी असतात, पण त्या केल्याने आपण पर्यावरणप्रिय अशा पद्धतीने उत्सव साजरे करू शकतो.
हो.
तर अशा काही आयडियाज तुमच्या मनात ज्या सतत येत असतात, त्या सांगा ना या निमित्ताने.
आपले सण हे अतिशय छान आहेत. त्याला आपण फक्त काही रूपं बदलली आहेत. आता बघितलं तर द्रोणसाठी काही ठिकाणी मी जाते तर प्लास्टिकचे द्रोण असतात, त्याच्यामध्ये हे असतं, प्रसाद देतात.
हं.
तर हे चुकीचं आहे. मग तुम्ही ते पानांचे द्रोण घ्या, नाहीतर मग आपली घरची भांडी छोटी-छोटी असतात त्याच्यात द्या प्रसाद किंवा हातात द्या, काय वाईट आहे. पण हे सगळं आता दिखावा जास्ती झाला आहे. थर्माकोलला आता बऱ्याच लोकांनी नाकारलंय, ते चांगली गोष्ट आहे. पण बाटल्या असतात, पाण्याच्या बाटल्या, म्हणजे आता एखाद्या घरगुती गणपतीला आपण जावं तर त्यांच्याकडे सगळ्यांना आलेल्यांना छोट्या-छोट्या प्लास्टिकच्या बाटल्या, म्हणजे ट्रेच्या ट्रे असतात त्यांच्याकडे पडलेले, की नाही आम्ही सगळ्यांना प्लास्टिकच्या बाटल्यातूनच देतो. तर असं नका करू ना. द्या ना, छोटी-छोटी भांडी ठेवा स्टीलची. आणि सगळ्यांनी सगळ्यांनी असं केलं ना तर एकमेकांकडे ते विचार जातात, की अरे हो, आम्ही पण असंच पुढच्या वेळेला करू. हे आहे. नंतर प्लास्टिकची फुलांची पण एक रचना केली जाते. तर खरी फुलं लावा, नाहीतर कागदी फुलं लावा, पण प्लास्टिकला टाळा. एवढं थर्मोकॉल जसं आपण बाजूला केलंय तसं प्लास्टिकसुद्धा बाजूला करा आता. कारण ह्याचा कचरा ढीगभर होतो आणि त्याचा पुढे विल्हेवाट कशी लावायची? म्हणजे आता सगळे सण म्हणा, आता बाकीचे पण सणमध्ये हे प्लास्टिकचे द्रोण-बिण नका घेऊ. आपण किती सण आहेत, दिवाळी, ह्याच्यात तर आणखीन काही बोलायलाच नको, ते सुद्धा लोकांनी समजायला पाहिजे.
हो.
आवाजाचं प्रदूषण, धूर धूर निघणं. आज फटाक्यांच्या धुरामुळे अनेकांना मायग्रेन आणि लंग्सचे विकार झालेत, लहान मुलं दम्याचे शिकार झालेत, हे सांगितलं जातंय. चेस्ट फिजिशियनना विचारा, कितीतरी अस्थमॅटिक पेशंट दिवाळीनंतर अचानक वाढतात. मग हे सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
हं.
प्लास्टिक आपलं कुठे जातं मुलांना दाखवा, ते प्लास्टिकचं काय होतं. गावोगावी मी बघते प्लास्टिक गोळा करून जाळून टाकलं जातं, कारण तिथे काही व्यवस्थाच नाही आहे. लोकांना माहिती आहे की हे वाईट आहे, पण काय करायचं काय? मग समुद्रामध्ये आज आपल्या महासमुद्रांमध्ये, महासागरामध्ये प्लास्टिकची बेटं तयार झाली आहेत. ते प्लास्टिक आता कोणी उचलायचं ह्याच्यावर भांडणं सुरू आहेत सगळ्या देशांमध्ये, की हे प्लास्टिक कोणाचं? ते सगळ्यांचंच आहे. म्हणजे पृथ्वी ही कोणाची असं विचारलं तर काय आहे? पृथ्वी सगळ्यांचीच आहे ना. तर या सगळ्या गोष्टी आता सिरियसली घेतल्या पाहिजेत. कारण मी बघितलं की माणूस केव्हा बदलतो, जेव्हा त्याचं खरोखर असं नुकसान, जीवापर्यंत नुकसान होतं, तेव्हा होतं. त्यामुळे आता हे अगदी हाय टाईम आहे. मी तर म्हणते उशीरच झालेला आहे, परंतु आता अजूनही आपण थोडा विचार केला पाहिजे. बरं, टिश्यू पेपरचं बघा ना, टिश्यू पेपरसुद्धा हल्ली ठेवले जातात. अगदी जरा हात आणि बोटं पुसायला पण टिश्यू पेपर घेतात, फेकतात. टिश्यू पेपर घेतात. हे टिश्यू पेपर कुठून येतात? जिवंत झाडं म्हणजे हिरवी झाडं मारून त्याच्यातून ते बनवलेले टिश्यू. त्याचा पण वापर टाळा ना, कमी करा किंवा टाळा. म्हणजे ह्या सगळ्या छोट्या-छोट्या गोष्टी आहेत, पण सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की हे
आवाजाचं प्रदूषण पण केवढं असतं या सगळ्या सणांच्या काळामध्ये.
आवाज, हो. गणपतीचं विसर्जनाच्या वेळेला केवढी ती गाणी आणि ढोल ताशे कशाला ना? तुम्ही लेझीम खेळा, तुम्ही छोटी सनई लावा किंवा मंगल ध्वनी येऊ द्या ना. आपल्याला मंगल ध्वनीची गरज आहे. एकदम कानठळ्या बसेल असे फटाके फोडून तुम्ही ते विसर्जन करता. ह्याच्यावरती गांभीर्याने घ्या आणि एकमेकांना सांगा. कारण हे काय फक्त एक व्यक्तीचं किंवा एका संस्थेचं काम नाहीये. हे सगळ्यांनी एकमेकांना सांगून ह्याच्यात बदल घडवून आणले पाहिजे.
तुम्ही म्हणता तसं समाजाला बदलण्यासाठी तुमच्यासारख्या, आमच्यासारख्या सगळ्यांना आपल्या Mumbai Grahak Panchayat सुद्धा सतत प्रयत्न करत असते आणि करायलाच हवेत. पण हे सगळं बंद करणारा कायदाच का नाही होत? मला वाटतं तुम्ही महापौर असताना तेही म्हटलं होतं की याच्यावर कायदा जर झाला, कायद्याने बंदी आली तर कुठेतरी धरबंद बसेल.
हो, कायदा बनला पाहिजे, पॉलिसीज आपल्या बनल्या पाहिजेत. ह्याच्यासाठी प्रशासन आहे, लोकप्रतिनिधी आहे, सगळ्यांनी म्हणजे आता संस्था आहेत, लोकप्रतिनिधींबरोबर जनता सुद्धा आली पाहिजे. कारण हे पत्रकार आहे, ते सगळ्यांनी मिळून कायदा बनतो. कोणी फक्त राजकारणीच लोकं एकत्र आली आणि कायदा बनला असा नाही होत. सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. कारण काही वेळेला ना कायदा बनवायला लागलं की मग सगळे वेगवेगळे विचाराची लोकं येतात आणि त्याचा विरोध करतात. म्हणून मग कोणीतरी PIL टाकतं आणि मग PIL टाकून जर कोर्टात जाऊन मग तो कायदा आला की मग बरोबर सगळे गप्प बसतात. म्हणजे सगळ्यांनी एकत्र या आणि त्याच्यावर कायदा बन आणि कायदा बनेल त्या बनेल. आपल्या हातात काय आहे? आपल्या हातात आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं आपलं पर्यावरण स्वच्छ व्हायला हवं की नाही? हे घरात आपण जाळू का काही? आपलं घरात लहान मुलं असेल, घरात जाळणार नाही, मग तुम्ही बाहेर कसं जाळता सगळ्या? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे. मग कायद्याने बंदी आली तर मग सगळे ऐकतात. कायदा तोडणारी पण लोकं आहेतच शेवटी. शेवटी एक व्यक्ती बदलली की त्याने 10 व्यक्तींना बदलावं, 10 व्यक्तींनी अजून 100, असं करून हे केलं पाहिजे. कायद्याने बंदी येईल तेव्हा येईल, पण आपली एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून प्रत्येकाने पुढे यायला हवं.
जेव्हा आपण पर्यावरणप्रिय गणपती पेठ केली होती त्यावेळेला आपण पर्यावरणप्रिय गणपतीचा एक खूप छान स्पर्धा लावली होती मुंबई ग्राहक पंचायतीने आणि त्यातले काही अनुभव मला या निमित्ताने आठवत आहेत. कारण कसं असतं बघा, छोटे छोटे आपण मगाशी म्हणालो तसे बदल कसे घडतात. त्या स्पर्धेचं परीक्षण करायला जेव्हा आमची कार्यकर्त्यांची फळी घरोघरी फिरत होती ना, ज्यांनी भाग घेतला होता घरगुती पातळीवरची गणपती उत्सव स्पर्धा पर्यावरण प्रिय, तर एका जोगेश्वरीच्या घरी आम्ही गेलो होतो. त्या एका बाईंनी स्वतःच्या घरी काही आंब्याच्या कोयी रुजवून आंब्याची रोपं आली होती. का तर वर्षभरात सर्व सणांना पुरतील इतके आंब्याचे डहाळे माझ्याच घरी निर्माण होऊ देत, बाहेरचं आंब्याचं झाड मी तोडायला जाणार नाही. हा त्या बाईचा त्यामागचा उद्देश. निर्माल्य जास्त तयार होऊ नये, घरात निर्माण होऊ नये म्हणून त्या बाईंनी गणपतीच्या पुढ्यामध्ये डाळी आणि कडधान्य वापरून रांगोळ्या केल्या होत्या. आणि 1.5 दिवसाचा गणपती झाल्यानंतर त्या ते व्यवस्थित जमा करून त्या कोणाला तरी दान करणार होत्या. म्हणजे त्याच्यातही कुठेही वेस्टेज नाही. मला आठवतं एका लहान मुलाकडे आम्ही गेलो होतो आणि त्या लहान मुलांनी छान कागदी ओरिगामी पद्धतीने गणपती केला होता आणि इतका सुंदर गणपती होता. एकाच मोठ्या ओरिगामी कागदावर असा टेक्स्चरवाला कागद होता आणि त्याचा त्यांनी गणपती आणि त्याची ती फ्रेम होती मस्तपैकी 3D गणपतीसारखी आणि ती त्या घरातल्या सगळ्यांनी मिळून पूजली होती. आणि त्या स्पर्धेमध्ये पहिला बक्षीस मिळवणाऱ्या ज्या बाई होत्या ना, त्यांनी तर ते ओरिगामी छोटे-छोटे हंस बनवतात ना, जपानी हंस ज्याला शांतीचं प्रतीक मानलं जातं, तर त्याच्यात ते असे छोटे-छोटे फोल्ड असतात. तसे हजारो छोटे-छोटे फोल्ड घरातल्या साध्या कागदांपासून तिने बनवले होते आणि त्या अनेक फोल्ड्सचं मिळून एक मोठी गणपतीची 3D अशी मूर्ती त्या घरातल्या सगळ्यांनी मिळून केली होती.
हो.
हां, म्हणजे सगळ्यांचा सहभाग झाला त्याच्यात आणि अशी सुंदर मूर्ती, ती मूर्ती त्यांनी काचेच्या एका चौकोनामध्ये फ्रेम करून घेतली होती आणि त्याची पूजा.
हो. हं.
आता सांगा, ती मूर्ती एवढी मेहनतीने घरातल्या सगळ्यांनी मिळून एवढे छोटे, छोटे, छोटे कागदाचे फोल्ड करून केलेली विसर्जित होणं शक्यच नाही.
हं. हं.
कारण त्यांच्या भावना अशा होत्या त्याच्यात की ती टिकलीच पाहिजे.
हो.
एक मला आणखीन आठवतंय की काही जणांनी त्यावेळेला ना स्पर्धेत भाग घेताना असं सांगितलं होतं की आमच्या घरी गणपती आहे ना, तर फक्त आमच्या घरातलं नाही, आमच्या सोसायटीचं पर्यावरण चांगलं राहील याची पण आम्ही काळजी घेऊ.
हं.
आणि म्हणून त्यांनी सोसायटीच्या आवारात आपल्या घरच्या गणपतीनिमित्त काही झाडं लावणं, जिन्यांमध्ये छोट्या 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 कुंड्या ठेवणं, का तर घराघरांमध्ये जरा जास्त ऑक्सिजन त्या काळामध्ये मिळावा याची व्यवस्था आम्ही गणपतीनिमित्त करू इच्छितो.
हं. हं. हां.
असे कितीतरी प्रकार. काही काही जणांनी तर तेव्हा असंही केलं होतं की आम्ही बाहेरचा प्रसाद आणणार नाही, कारण गणपतीच्या काळात आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मावा खवा सुद्धा अनेकदा भेसळयुक्त मिळतो, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रोडक्शन काही होऊ शकत नाही आणि मग काही काही भेसळीचे पदार्थ वापरून मिठाया केल्या जातात.
हं. हं.
तर त्या मिठाया न वापरता आम्ही घरातच लाडू, पेढा, शिरा, घरातल्या घरात वड्या कुठल्या तरी असा बनवून किंवा ड्रायफ्रुट्स त्याचा प्रसाद आम्ही वाटू.
हं.
आणि डिस्पोजेबल प्लेट्स आणि डिस्पोजेबल ग्लासेस हे तर आपण पर्यावरणाच्या दृष्टीने विचार करून घरातल्या कुठल्या सणासमारंभांना टाळलेलेच बरे.
हं, हं. हं, हं.
तो विचारही तेव्हापासून आम्हाला कुठेतरी रुजलेला दिसू लागला होता आपल्या Mumbai Grahak Panchayatच्या सभासदांमध्ये.
हं. हं.
तर तात्पर्य अशा छोट्या छोट्या गोष्टी करणं आणि त्याचा प्रचार प्रसार करणं हे आपल्या जितकं हातात आहे तेवढं आपण सगळ्यांनी करूया.
तेवढं करू शकतो.
तुम्हीही आपल्या संस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहात, त्याच्यामुळे तुमच्याकडे आम्ही वारंवार येणारच यासाठी आणि तुमचं सहकार्य मिळेल याची आम्हाला खात्रीच आहे.
नक्की. ह्याच्यात मला आणखीन एक सांगा, तुमचं कौतुक आहे की तुम्ही घरी जाऊन बघतायत आणि हे सगळं दुसऱ्या लोकांना पण सांगतायत, म्हणजे एवढं कौतुक आहे की ह्याच्यात क्रिएटिव्हिटी आहे, सगळ्यांनी मिळून करायचं, टीमवर्क आहे. मग ह्या म्हणजे ग्राहक पंचायतीने खरंच हे चांगलं, म्हणजे त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि तुम्ही हा संदेश पण सगळीकडे देता, हे चांगली गोष्ट आहे. मला एक अजून एक सांगायची गोष्ट राहून गेली की संख्या वाढत चालली आहे. संख्येचा उल्लेख मी इथे केलेला नाही आहे, कारण त्यावेळेला 12,000 संख्या होती सार्वजनिक गणेशोत्सव म्हणून, आता वाढली असेल. घरगुती गणपतीची संख्या त्यावेळेला 2.5 लाख होती आणि आता तर बिल्डिंग मध्ये म्हणजे SRAची बिल्डिंग असो किंवा कोणती रिडेव्हलपमेंटची बिल्डिंग, तर मजले मजले वाढलेत, म्हणजे लोक वाढले तर घरगुती गणपतीची संख्या पण वाढली. त्यामुळे हे अशा प्रकारचे पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरे व्हावे, तुमच्या माध्यमातून हे संदेश जावा. मी सुद्धा ह्याचीच एक भाग आहे ग्राहक पंचायतीचे आणि इतका चांगला संदेश तुम्ही देतायत सगळ्यांना ह्या माध्यमातून, तुमचंही अभिनंदन करते ह्यासाठी.
नाही, आपण आणि हे प्रयत्न आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर करायला पाहिजे त्याची जाणीव आहे. डॉक्टर शुभा राऊळ यांनी आपल्या या महिन्याच्या Mumbai Grahak Panchayatiच्या मासिकातही या संदर्भात लिहिलेलं आहे. तर आपल्या मासिकातल्या त्यांच्या लेखाचा पण आपण अधिकाधिक प्रसार करूया आणि सगळ्यांनी मिळून करायचं हे काम आहे. पर्यावरणप्रिय उत्सवांची एक परंपरा आपल्याला अधिक जोरकसपणे रुजवायची आहे. त्याच्यासाठी खूप प्रयत्न करायचे आहेत, करू तेवढे थोडे आहेत, पण ते सगळ्यांनी मिळून करण्यासाठी आपल्याला डॉक्टर शुभा राऊळ आज इथे आल्या. त्या स्वतः आयुर्वेदातल्या MD असल्यामुळे त्यांचा असलेला तो अभ्यास, पर्यावरणाबद्दल त्यांच्या मनात असलेली कळकळ, महापौर म्हणून त्यांनी घेतलेले काही निर्णय आणि तेव्हापासून आजपर्यंत वेळोवेळी शासनाला असेल, प्रशासनाला असेल, सामाजिक संस्थांना असेल, त्यांचं मिळत असलेलं मार्गदर्शन, या सगळ्यातून त्यांच्या परीने त्या हा विषय सतत पोचवत असतात. आपल्या स्वस्थ जीवनासाठी आणि आपल्या पृथ्वीच्या आरोग्यासाठी हा फार महत्त्वाचा संदेश आज आपल्याला डॉक्टर शुभा राऊळ यांनी दिलेला आहे. त्यांनी महापौर असताना स्वतः कृतिशीलतेने सुरू केलेली ही चळवळ आज आपल्या सगळ्यांना मिळून पुढे न्यायची आहे आणि त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो अधिकाधिक प्रमाणात शेअर करा. आय बटनवर पण क्लिक केलं म्हणजे तुम्हाला आपल्याच या चॅनेलवरचे आधीचे सुद्धा व्हिडिओ बघायला मिळतील आणि ह्या सगळा विचार अधिकाधिक समाजापर्यंत प्रसारित करणं आणि सगळेजण तो पाळतायत की नाही हा विचार, त्याच्यासाठी त्यांना अधिकाधिक प्रमाणात कन्व्हिन्स करत राहणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे ना. त्याच्यामुळे ते आपण करत राहूया असं प्रॉमिस आपण एकमेकाला देऊया. डॉक्टर शुभा राऊळ आहेतच आपल्या साथीला कायम आपल्याबरोबर.
धन्यवाद ताई, आज तुम्ही इथे आलात आणि तुम्ही तळमळीने हे सगळे तुमचे विचार मांडलेत.
धन्यवाद शुभ्रा.
हा जो Mumbai Grahak Panchayatiचा आपला सभासद वर्ग आहे ना, जो हे चॅनल बघतोय, तोही सगळा संवेदनशील आहे, कृतिशील आहे.
हां. आहे, नक्कीच.
त्याच्यामुळे तुम्ही ज्या यशाची अपेक्षा करताय ते यश आपल्याला लौकिक अर्थाने पाहायला मिळण्यासाठी हा सगळा वर्ग जो आहे तो नक्की मदत करेल याची मला खात्री आहे.
येस.
धन्यवाद.
धन्यवाद.